Hello hi friends, Shri Swami Samarth. मी नयना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे आपल्या घटस्थापनेचा पहिलाच दिवस. तर आता सर्वात आधी इथे मी सर्व म्हणजे ज्या ठिकाणी मला घटस्थापना करायची आहे त्या ठिकाणची जागा मी स्वच्छ करून घेतली आणि तिथे एक कपडा अंथरून घेतला, कारण की मी पाट ठेवणार होती पण पाटावरती आमचे सगळे देव बसत नाहीत, त्यामुळं मग मी पाट नाही ठेवला. मग त्यासाठी इथे मी एक पत्रावळी ठेवली, त्याच्यावरती जी मी माती आणली होती ती माती सगळी पसरून घेतली आणि मग मी एक मातीच्या भांड्याला छान असं हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हळदी कुंकू टाकलं, थोडीशी एक सुपारी आणि नाणं टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी कलश ठेवून घेतला आणि जे धान्य घेतलं होतं ते सगळं मातीमध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग इथे मी खायची पानं छान अशी लावून घेतली, कारण की त्याच्यावरती मला देव ठेवायचे होते. आमचे हे देव असतात, 7 देव असतात आणि ते म्हणजे खायच्या पानांवरती ठेवायचे असतात. आणि त्यानंतर मग छान असं मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग नंतर देवीला आज आम्ही पहिल्याच दिवशी खायच्या पानांची माळ घालतो, त्यामुळे इथे मी सर्वात आधी माळ घालून घेतली, देवीला वेणी घातली, हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला आणि दिवा लावला. तर अशा प्रकारे अशी ही माझी आजची ही पूजा आहे. तर तुमच्याकडे कशी पद्धत असते? आमच्याकडे तर अशीच पद्धत असते. काही काही जणं खाली टोपलीसुद्धा ठेवतात, पण मी टोपली नाही ठेवली. आणि जे आपल्या शेतामध्ये ह्या सीझनमध्ये धान्य असतात तेच धान्य टाकायचे असतात. आणि अशा प्रकारे माझी आजची देवपूजा झालेली आहे. तर सगळ्यांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तर त्यानंतर मग मी माझा उपवास होता, त्यामुळे वरईचा उपमा केला, डाळ भात आणि देवीसाठी मी नैवेद्यासाठी आज प्रसाद म्हणून शिरा केलेला. आणि सकाळपासून खूप हे पूजा वगैरे झाली, त्यामुळं आज खरंच खूप छान वाटते आणि नवरात्रीचा हा पहिलाच दिवस आहे. त्यानंतर मग मी देवीला नैवेद्य दाखवून घेतला. तर अशी ही माझी आजची पूजा होती. त्यानंतर मी आरती केली, देवीचा नमस्कार करून आशीर्वाद घेतला. तर आज खरंच खूप छान वाटतं आणि तुम्हाला आजची माझी पूजा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.